नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग, म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीचा भाग. तरी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या भागात काव्याची आई काव्याला म्हणते, तू जर हे मंगळसूत्र काढून टाकलीस तर माझा आणि तुझ्या बाबांचाही जीव जाईल. काव्या आईला म्हणते, आई काय बोलती आहेस तू हे? आई म्हणते, तुला जर आम्हाला जिवंत बघायचं असेल तर मंगळसूत्र कफून टाकायची चूक कटू नकोस. व सगळी तिथून निघून जातात. काव्य एकटीच खोलीत मंगळसूत्राकडे बघत उभी असते. तेव्हा तिथे जिवा येतो. काव्या जीवाला बघून त्याला मिठी मारायला पुढे जाते तेव्हा जिवा तिला अडवतो. काव्य जीवाला म्हणते, जिवा एवढा उशीर का केलास? का नाही आलास लवकर? मी प्रत्येक क्षणाला तुझी आठवण काढत होते. जीवा काव्याकडे रागाने बघत असतो. काव्या जीवासमोर रडत असते. काव्या आपण जीवाचा फोन काढून घेतलेल्या छोट्या चुकीची शिक्षा तिला मोठी मिळाली असे म्हणते. काव्या जीवाला मध्ये तू जर लवकर आला असतास तर सगळं टाळता आलं असतं. तू तिकडे माझ्या ताईला सोडवायला गेलास पण इकडे मी अडकले. पण जेव्हा मला या सगळ्यात कायमच नाही अडकायचे म्हणून काव्या रडू लागते. काव्या म्हणते, जीवा प्लीज मला सांग मी काय करू? जेव्हा म्हणतो तो आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलं का नाहीस? काव्या म्हणते, जीवा तुला माहित नाही इथे काय झालं ते. नंदिनी गायब झाल्यानंतर सर्वांनी तिला पार्थ समोर जबरदस्तीने उभार केलं. मला नाही रे काय करता आले जीवा तेव्हा. सगळे फक्त पार्टीचा विचार करत होते. पार्थच लग्न झालं पाहिजे. मला नाही काही बोलू दिलं कुणीही. जीवा फक्त एक प्रश्न काव्याला विचारत असतो, तू आपल्याबद्दल घरच्यांना का नाही सांगितलं? नव्या जीवाला समजावण्याचा खूप प्रयत्न करत असते. काव्या म्हणते, तुझ्या भावाचं लग्न व्हावं म्हणून बळी दिला माझा. सगळेजण मला फक्त एवढेच विचारू शकते की तुला तुझ्या घरच्यांची पाठवणी कशी करायची आहे. त्यावेळी जर मी आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलं असतं तर माझ्या बाबांनी स्वतःला संपवलं असतं किंवा गावक्यांनी आम्हाला सगळ्यांना मारून टाकलं असतं. जीवा रागाने म्हणतो, आणि म्हणून तू मला मारून टाकलं, तू खून केलास आपल्या प्रेमाचा. जीवा म्हणतो, ज्या होमा भोवती सब सप्तपदी घेतलीस, त्या सप्तपदीच्या प्रत्येक पदी फेकून दिलस आपल्या प्रेमाला. जेव्हा काव्याला मारायला हात उचलतो, जेव्हा म्हणतो या क्षणी मला खान करीन कानाखाली, मला अशी वाटते तुझ्या, पण माझे संस्कार मला तसं करू देत नाहीये. मुलगी आपल्याशी कसेही वागू पण आपण मुलींवर हात नाही उगारायच. जिवा काव्याला मूर्ख म्हणतो, नको तिथं बोलतीस आणि आत्ता का नाही बोललीस, तुझं जीवावर प्रेम आहे. काव्या म्हणते कारण माझे बाबा माझ्या पाया पडले, सगळी मागसे घरच्यांना मारून टाकली असती म्हणून नाही बोलले मी. जीवा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे माझे बाबा चार चौघात लाचार झाले होते. अशावेळी कसं कसं आणि काय काय करणार होती मी. जेव्हा इकडे बघ आणि सांग मला, जर या ठिकाणी तुझे बाबा असते तर तू काय केलं असतं? जीवा म्हणतो तर मी स्वतःला संपवलं असतं पण हे लग्न केलं नसतं, इथून पळून गेलो असतो, सगळ्यांना कन्व्हिन्स केलं असतं की माझे या मुलीवर खूप प्रेम आहे, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय. काय म्हणते जेव्हा मी पण खूप प्रयत्न केले, तू विश्वास ठेव माझ्यावर, यांच्या पाया पडले मी, प्रत्येक माणसाच्या पाया पडून सांगितला मी, मला नका अडकवू या. प्रत्येक वेळी जेव्हा तुझ्या नावाचा जप करत होती मी, तुझ्या नावाचा जप करत होती रे जीवा, असं म्हणून काव्या रडत असतं. काव्या म्हणते आता मला सगळं संपल्यासारखं वाटते, स्वतःचा जीव द्यावासा वाटतोय. जेव्हा म्हणतो वाटण्याच्या ऐवजी तेव्हा मेले असतील ना तर लग्न झालं नसतं, पण आपलं प्रेम सोडून तुला सगळ्यांना वाचवायचं होत, पण या सगळ्यात आपलं प्रेम मेल, मी तुझ्या जागी असतो तर असं केलं नसतं. इकडे पार्थ नंदिनीचा मंडपात ऐकलेले बोल ऐकून तुटून गेलेला असतो. जीवा काव्याला म्हणतोस चल आता जाऊया, सगळ्यांसमोर सांगूया आपल्या दोघांचे एकमेकांवर प्रेम आहे. तुला आठवले आज मी तुझ्या बाबांना आपला फोटो पाठवणार होतो, जर तो फोटो मी आज पाठवला असता तर हे लग्न झालं नसतं. चल मी आहे तुझ्यासोबत, काढून टाक हे मंगळसूत्र. आंब्याला मामीने बोललेले बोलणे आठवत असते, शपथही आठवण असते. मला म्हणतो काय झालं, कसला विचार करते, काढून टाक हे मंगळसूत्र म्हणून जीवा मंगळसूत्राला हात लावतो. काव्य जीवाचा हात पकडते. काव्या म्हणजे नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र. जेव्हा म्हणतो का तुलाही मंगळसूत्र खरं वाटायला लागले, वेडी आहेस का, मी आहे ना, मी सांगेन सगळ्यांना.
ऐकूनच घेत नसतो जीवा काव्याचे. जीवा काव्याला म्हणतो रागाने, आता यापुढे तू माझ्यासाठी मेलीस आणि मी सुद्धा तुझ्यासाठी मेलोय, पण तू घर असे निवडलेस की माझी इच्छा नसतानाही मला तुझं तोंड बघायला लागणार आहे. यापुढे तू माझी वाहिनी अशील, माझ्या मोठ्या भावाची बायको. पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.